नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण उन्हात न वाळवता आवळ्याची कँडी कशी करायची हे आपण पाहणार आहोत. तर घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ही आवळ्याची कँडी कशी करायची आणि वर्षभर त्याला कसं साठवून ठेवायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे आवळा कँडी बघू शकता, अजिबात चिवट होत नाही, चिकट होत नाही, मस्त तयार होते. चला पाहूयात. तर इथे मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. तर आवळे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आवळ्याचा पदार्थ जर का आपल्याला बऱ्याच दिवसापर्यंत टिकवायचा असेल तर त्यातलं पाण्याचं प्रमाण म्हणजेच त्यावर पाण्याचं प्रमाण नसायला पाहिजे. इथे आपण हा आवळा जो आहे ना तो वाफवून घेणार आहे. पाण्यामध्ये उकडायचा नाही आहे, तर तो वाफवून घ्यायचा या पद्धतीने. तर मी चाळण घेतलेली आहे आणि त्यावर आवळे ठेवून 15 मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे. आता इथं मी थोडा कमी क्वांटिटीमध्ये बनवते आहे, त्यामुळे मी तर छोटी भांडी घेतलेली आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर मोठं भांडं वापरलं तरी पण चालेल. फोर्कने चेक करायचे, 15 मिनटानंतर अगदी सहज हे वाफले जातात. त्याच्या पाकळ्या ज्या कळ्या असतात ना त्या मोकळ्या होतात. थंड करून ठेवायचं आहे संपूर्णपणे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आवळा कँडी जर आपल्याला वर्षभर किंवा 6 महिने टिकवून ठेवायची असेल तर पाण्याचा हात किंवा पाण्याचा स्पर्श देखील त्याला करायचा नाही. हात स्वच्छ पुसून आणि पाणी अजिबात न वापरता आपल्याला ही कँडी बनवायची आहे किंवा आवळ्याचा कुठलाही पदार्थ बनवायचा आहे. तर आवळ्याच्यातल्या बिया ज्या आहेत ना त्या संपूर्ण मी काढून घेतलेल्या आहेत आणि अशी पेस्ट बनवलेली आहे. अशी पेस्ट बनवायला बराच वेळ लागला. चमच्याने सारखं त्याला वर खाली करत राहायचं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची या पद्धतीने. तर ती आता मी एका पॅनमध्ये काढलेली आहे. आता इथं मी खडीसाखर घेतलेली आहे. खडीसाखरेचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं कमी जास्त करू शकता. इथं 250 ग्रॅम मी आवळे घेतले होते, तर त्यासाठी मी 150 ते 170 ग्रॅम खडीसाखर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी गूळ देखील वापरू शकता. आता याचं प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार थोडं कमी जास्त करून घेऊ शकता. आता मी खडीसाखर पण त्याच मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घेतलेलं आहे, कारण मोठे मोठे खडे होते तर त्याची अशी पेस्ट पावडर करून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे. शक्यतो ही आवळा कँडी बनवण्यासाठी नॉनस्टिकचं पॅन वापरा, कारण हे फार चिकटचं मिश्रण पुढे पुढे जसं जसा वेळ जातो ना तसं मिश्रण पॅनला चिटकतं. त्यामुळे आपल्याला नॉनस्टिक पॅनचा किंवा कढईचा वापर करायचा आहे किंवा स्टीलची कढई देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता इथं मी साखर संपूर्णपणे विरघळलेली आहे. इथे यात थोडंसं जिरा पावडर, थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं सैंधव मीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला बराच वेळ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
म्हणजे साधारणपणे 15 ते 20 मिनटं याला सतत या पद्धतीने आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथं मी अर्धा चमचा, तर इथं हा जो चमचा दिसतो त्या चमच्याने अर्धाच चमचा मी इथे फक्त कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे एक वडीचं टेक्स्चर मिळतं त्याला आणि त्यात अर्धा ते 1 चमचा पाणी टाकायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे ना ते आपल्याला कॉर्नफ्लॉवरचं ते या आवळ्याच्या मिश्रणात टाकायचं आहे आणि हे पुन्हा एकदा आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण यात आपण पाणी टाकलं होतं तर त्यामुळे ते पाणी आपल्याला संपूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. तर इथे अजून बघू शकता मिश्रण थोडंसं ओलसर आहे, तर हे आपल्याला संपूर्णपणे असं एक गोळा होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तर याला मी कंटिन्युअसली या पद्धतीने ढवळत राहते. तर एक 5 ते 6 मिनटानंतर ना यात थोडंसं तूप टाकायचं आहे. अगदी पाव छोटा चमचा तूप टाकलेला आहे आणि तूप टाकून आहे ना आपल्याला हे पुन्हा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, जोवर याचा एक संथ गोळा तयार होत नाही ना तोपर्यंत. तर इथं बऱ्यापैकी मिश्रण जे आहे ना ते बघू शकता थोडंसं एकसारखं म्हणजे पॅनला सोडतं आहे. इथे आता बघू शकता संपूर्णपणे पॅनला जे आहे ना ते मिश्रण सोडायला सुरुवात झालेली आहे. यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर जी कँडी आहे ना ती खूप हार्ड बनू शकते. तर इथं हे कँडीचं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि एका तूप लावलेल्या ताटावर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर तूप लावून घेतलं होतं ताटाला आणि आता हे टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. कितपत जाड तुम्हाला ही कँडी हवी आहे तितकं जाड पातळ तुम्ही त्याला पसरवून घेऊ शकता. आणि आता एक 15 मिनटं वाट बघूयात. तर मी टोटल 15 ते 20 मिनटं ना हे शिजवून घेतलं मिश्रण. आता हे मिश्रण चेक कसं करायचं, तर थोडंसं थंड झालं होतं आवळ्याचं मिश्रण, तर ते हातावर घ्यायचं आणि असं गोळा करून बघायचा. गोळा जर का झाला ना व्यवस्थित तर मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. आता हे 15 मिनटानंतर याच्या कँडी सेट झालेली आहे. आता आपण सुरीने कट करून घेऊयात. तर इथं कट करतानाच तुम्हाला कळत असेल, जाणवत असेल की अगदी व्यवस्थित कट होतं आहे. मस्त होते ही कँडी, खूप छान होते, झटपट तयार होते, फार वेळ लागत नाही. एक अर्धा तास, अर्धा ते पाऊण तासामध्ये कँडी बनवून तयार होते. आणि बाहेरनं कँडी आणण्यापेक्षा अशी कँडी तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. सुरुवातीला बनवत असाल तर अगदी जसं मी सांगितलं 250 ग्रॅम आवळ्याचं तुम्ही बनवू शकता. सध्या आवळ्याचा सीझन आहे, नक्कीच करू शकता आणि त्याला 6 महिने ते वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. फक्त पाण्याचा हात लावायचा नाही, पाण्यापासून याला लांब ठेवायचं आहे. जेवढं आपण कृती केलेली आहे संपूर्ण याच्यात पाणी कमीत कमी म्हणजे वापरायचंच नाही आहे, पाण्याचा स्पर्श झालाच नाही पाहिजे. आता ही कँडी एकमेकांना चिकटू नये यासाठी मी खडीसाखर जी घेतली होती ना तर त्याचीच पावडर बनवली आणि त्यातनं हे घोळवून घेतलेलं आहे. तर झटपट तयार होणारी इथे आवळा कँडी तयार झालेली आहे. खूप छान लागते, चटपटीत लागते, मस्त टेस्ट लागते. एकदा ही आवळा कँडी या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.